नमस्कार मित्रांनो, आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये होमिओपॅथी आणि मणक्यांचे आजार ह्याविषयी थोडक्यात समजून घेऊया. आज आपल्याला असं दिसतंय की मणक्याचा आजार झाला की त्याला ट्रॅक्शन लावावं लागतं, म्हणजे वजन बांधावं लागतं, त्याला वेगवेगळे बेल्ट वापरावे लागतात. बऱ्याचशा क्रिया किंवा कामं त्याला करावे लागत नाही, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे बंधनं त्याला पाळावे लागतात. खाली वाकता येत नाही, खाली बसता येत नाही, कुठलं काम करता येत नाही, अशा प्रकारचे बंधनं पाळावे लागतात. अशा वेळी वेगवेगळ्या प्रकारचे कष्टकरी, शेतकरी, कामकरी, गृहिणी असतील, ह्या सर्वांना जी रोजची जी कामं असतात ती सुद्धा करायला अडचण येते. मग अशा मणक्याच्या आजारामध्ये बऱ्याच वेळेला शस्त्रक्रिया पण सांगितली जाते. आता ही शस्त्रक्रिया प्रत्येकाला धोक्याची वाटते, भीतीची वाटते, म्हणून त्यासाठी अगदी सुरक्षित उपचार म्हणजे आपण जी होमिओपॅथिक ट्रीटमेंट करतो तो अगदी सुरक्षित उपचार आहे. ह्याच्याने मणक्याचा आजार कायमस्वरूपी बरा होतो. त्यानंतर त्या व्यक्तीला कुठलाही पट्टा, बेल्ट, कुठलंही वजन बांधण्याची गरज येत नाही.